संजय राऊतांच्या भूमिकेच्या संदर्भात एकदा स्पष्टता आली की मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
हो, पाच खासदार फोडा आणि केंद्रात मंत्रिपद घ्या असं प्रफुल्ल पटेलांना शरद पवार गटाचे आमदार फोडले खासदार फोडल्यानंतर ऑफर आहे असे संजय राऊत.
मला माहित नाही, कारण संजय राऊतजी दिल्लीत आहेत, ते राज्यसभेचे सदस्य आहेत, त्यामुळे दिल्लीतल्या सगळ्या माहिती दिल्लीमधली सगळी माहिती त्यांच्याकडे अगदी अपडेट असते, त्यामुळे ते कदाचित त्याच्या आधारावर बोलत असावे. परंतु दिल्लीमध्ये सध्या ज्या बैठकांचा जोर वाढला आहे, ज्या बैठका होत आहेत, त्यातून कुछ तो गडबड है असं म्हणायला स्कोप आहे.
बरं, काल अमित शहाने देखील शरद पवारांची भेट घेतली. अं, शरद पवारांच्या खासदारांचा एक गट हा अजित पवारांसोबत जायला तयार आहे, तर एक गट हा भाजपसोबत जायला तयार आहे, अशी माहिती.
नाही, माझ्याकडे ती काही माहिती नाही. ज्या गोष्टीची माहिती नाही, सगळ्या चर्चा या निवडणुका झाल्या की होत असतात, तो महिना दोन महिने या चर्चा चालू असतात. हा इकडे जाणार, तो तिकडे जाणार, सत्तेमध्ये जाणार, या याला काही फार महत्व फारसं महत्व देण्याची गरज नाही. आणि मला विश्वास आहे की आत्ताच्या सगळ्या परिस्थितीमध्ये पवार साहेब ते वर्ष एक पुरोगामी विचाराला धरून त्यांनी संपूर्ण आयुष्य घालवलं आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्या तरी वेगळ्या दिशेनं त्यांचा जाण्याचा जाण्यासंदर्भात अजिबात विचार करणार आहेत यावर आम्हाला पूर्णतः खात्री आहे.
तुम्ही आत्ताच बोलले की काहीतरी गडबड आहे, ज्या प्रकारे घटनाक्रम दिसतो.
नाही, काही गडबडी बैठकांचा जोर म्हणजे काही फोडाफोडींचं राजकारण नेहमीप्रमाणे भारतीय जनता पक्षाला दुसऱ्याचे घर फोडणं, दुसऱ्याचे पक्ष फोडणं याशिवाय चैनच पडत नाही. त्यांना असुरी आनंद त्यामध्येच आहे. त्यामुळे असुरी आनंदपोटी काही गडबड करण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो.
दिल्लीमध्ये अदानीच्या घरी भाजपच्या नेत्यांची आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्या नेत्यांची जी आहे ती भेट झाली.
ही खबर आहे. आता मला काही तेवढं मी त्यांच्या बैठका काय झाल्यात, कशासाठी झाल्यात, पवार साहेबांची भूमिका तर स्पष्टच आहे, पूर्वीपासूनच आहे. अदानीच्या संदर्भातली भूमिका शरद पवार साहेबांनी वारंवार स्पष्ट केली आहे, त्यावर अधिक प्रश्न उपस्थित करण्याची गरज मला वाटत नाही.
हिवाळी अधिवेशन आहे सोमवारपासून नागपुरात. अ, काय वाटतं विरोधी पक्ष नेते अ, अ, पदाबाबत काँग्रेसची भूमिका काय, तुम्ही काय
सतरा तारखेला आमदारांची
नाही, हे काय अधिवेशनामध्ये फार काही निष्पन्न होईल. फुकट कशाला नागपूरला अधिवेशन घेतलं हा खरा प्रश्न येतो. लोकांना त्रास द्यायला चार दिवसाचं अधिवेशन, पाच दिवसाचं, ना प्रश्नोत्तरे आहेत, ना लक्षवेधी आहेत, ना कुठलं काय आहे. बिलावर चर्चा आहे, राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा आहे. आलंच तर एखादी दोन प्रस्ताव सत्ताधाऱ्यांनी विरोधकाकडून येण्याची शक्यता आहे, त्याला सुद्धा वेळ कमी म्हणून अधिवेशन होत आहे असंच माझं मत आहे. तो अधिवेशन मुंबईत घेतला असतं तर बरं झालं असतं. उगीच कशाला घ्यायचं, घ्यायचं असतं तर दोन आठवड्याचं तरी किमान कामकाज नागपुरात असायला पाहिजे होता. विदर्भातल्या अनेक प्रश्नावर चर्चा करता आली असती, कुठेही विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा करायला स्कोप नाही. अशी अशा या वांजोट्या अधिवेशनाला फार काही महत्व देण्याची गरज मला वाटत नाही.
काल रमेश भाऊ काल रमेश चेन्नीथला यांनी दिल्लीमध्ये खासदारांची बैठक घेतली.
राहिला
सतरा तारखेला ते आमदारांसोबत देखील नागपूरमध्ये भेट घेणार आहे. कुठेतरी प्रदेश नेतृत्व आणि इतर काही नियुक्त्या संदर्भात खांदे पालट होण्याची चर्चा.
सांगाल? प्रदेश नेतृत्वाने
नाही, असं आहे, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट पुढे नेतो, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, सर्व श्रेय लोकसभेमध्ये प्रदेशच्या कडे गेलं, त्यामुळं जय आणि पराजय दोघांची जबाबदारी प्रदेशची असणारच. ज्यावेळेस पार्लमेंटच्या निवडणुका झाल्या तर त्याची जबाबदारी घेतली, तर असेंब्लीची सुद्धा पराजयाची जबाबदारी जबाबदार व्यक्तीवरच येईल. त्यामुळे त्या संदर्भातली जी काही चर्चा आमचे प्रभारी करणार आहेत, त्या चर्चेमधून जो सूर निघेल त्यावर तो निर्णय दिल्लीमध्ये अपेक्षित आहे. चर्चा काय होते, कोण चर्चेमध्ये किती सहभाग घेतो, कोणाचं काय मत आहे, यावर सर्व निर्भर आहे. मला विचारून यातून काही फार फायदा नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये एकूणच पक्ष राज्यामध्ये सोळा आमदारांच्या भरोश्यावर उभा करणं एक कसोटी आहे आणि ती कसोटी कोण कसोटीमध्ये कोण उतरू शकतो खरा, हे नेतृत्व कोणाच्या हातात दिलं पाहिजे याची चाचपणी होणं आणि चर्चा होणं महत्वाचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून चेन्नीथालाजी चर्चा करत आहेत असं मला वाटतं. धन्यवाद.
कुठेतरी
ते बदलाचे सुद्धा दिसत आहे.
Thank you.